सुस्वागतम. इयत्ता 7वी मराठी सुलभभारती माझ्या अंगणात स्वाध्याय. समानार्थी शब्द. शाळवाचं मोती, ज्वारीचे दाणे. रास ढीग. मिजास तोरा. रानमेवा रानात पिकणारी फळे. शिनणे दमणे थकणे. आसू डोळ्यांतील पाणी अश्रू. खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, कवीच्या अंगणात कशा कशाची रास पडते? उत्तर, कवीच्या अंगणात मोती पवळ्याची म्हणजेच धान्याची रास पडते. प्रश्न दुसरा, रानमेवा कुठे उगवला आहे? उत्तर, रानमेवा रानात उगवला आहे. प्रश्न तिसरा, कवी गुण्यागोविंदाने रानमेवा खाण्यास का सांगत आहे? उत्तर, रानमेवा दिला घेतल्याने वाढतो म्हणून कवी गुण्यागोविंदांना रानमेवा खायला सांगत आहेत. प्रश्न चौथा, कवीच्या अंगणात पाखरे का येतात? उत्तर, दाणे टिपण्यासाठी कवीच्या अंगणात पाखरे येतात. प्रश्न दुसरा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. गहू ज्वारीच्या राशीच राशी शेतात पडल्या आहेत. उत्तर, गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं.
काळ्याभोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकते. उत्तर, काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. शेतातून काम करून दमून आल्यावर आई घास भरवते. उत्तर, जीव दमतो शिनतो घास भरवते माय. रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. उत्तर, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदानं खावा. रिकाम्या जागा भरा. काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. दूर उडून या जाता आसू येती गालावर. समूहदर्शक शब्दांची यादी करा. धान्याची रास, लाकडाची मोळी, केळीचा घड, प्राण्यांचा कळप, मुलांचा घोळका, द्राक्षांचा घड. खालील शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. सांडलं, पडलं. रास, मिजास.
माय साय. खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहा. खावा खाणे. माय आई. घरामंदी घरामध्ये. आसू अश्रू. खेळूया शब्दांशी. वर्णमालेतील 32वे अक्षर. उत्तर स. जंगलातील एक भित्रा प्राणी. उत्तर ससा. नेहमी. उत्तर सदा. एक शीतपेय. उत्तर सरबत. रस्ता. उत्तर सडक. उत्सव. उत्तर सण. ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द. उत्तर रास. कविता करूया. घराभोवती प्रशस्त अंगण, खेळ खेळी तेथे सारेजण. सडा रांगोळी अन तोरण, साजरे करतो सगळेजण. आला दिवाळीचा सण, दारी बांधूया तोरण. काढू दारापुढे रांगोळी, गोडधोड करू पुरणपोळी.
गुढीपाडव्याचा हा सण, दारी बांधूया रंगीबिरंगी पाना फुलांचे तोरण, देवास देऊ नारळाचा मान. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.